लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कन्नड तालुक्यातील करंजखेड गावातील अपहरण गुन्हा उघडकीस. करंजखेडा येथून अपहरण करून घेऊन जाणाऱ्या सहा जणांना पोलिसांनी नाकाबंदी करून घेतले ताब्यात आणि अपहरणकर्त्याची केली सुटका. पोलीस ठाणे पिशोर यांची मोठी कारवाई. बातमी आहे कन्नड येथून. कन्नड तालुक्यातील पोलीस ठाणे पिशोर येथील प्रभारी अधिकारी शिवाजी नागवे यांना बीट अंमलदार पोलीस हवालदार पंढरीनाथ इंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्यातील पोलीस बीट जमादार विलास सोनवणे, वसंत पाटील, गजानन कराळे आणि करण म्हस्के यांना दुपारी एक वाजेच्या सुमारास एका पांढऱ्या रंगाच्या इर्टिका गाडीमधील लोकांनी करंजखेडा येथून एका मुलाला चाकूचा धाक दाखवून किडनॅप केले आहे व ती इर्टिका गाडी ही साखरवेल फाट्याकडे येत आहे. तात्काळ साखरवेल फाट्यावर नाकाबंदी करून इर्टिका गाडीला थांबवून अपहरणकर्त्याची सुटका करावी असे आदेशित केल्याने पोलीस अंमलदार यांनी तात्काळ साखरवेल फाट्यावर नागरिकांच्या मदतीने नाकाबंदी करून अपहरण झालेल्या मुलांची सुटका केली आणि अपहरण करणाऱ्या सहा जणांना आणि इर्टिका गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस ए एन एकोणचाळीस बावीस हिला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यामध्ये आणले आहे. अधिक माहिती अशी की अपहरण झालेले फिर्यादी सरफराज शहा रऊफ शहा वय सव्वीस वर्ष राहणार करंजखेडा तालुका कन्नड यांचे एक वर्षांपूर्वी त्यांच्या घरासमोर राहत असलेल्या एका महिलेसोबत इंस्टाग्रामवर बोलणे बोलत असल्याचे दोन्ही कुटुंबातील नातेवाईकांना माहीत झाल्यानंतर सदरचे प्रकरण हे त्यांनी आपसामध्ये समझोता करून मिटवले होते. सदर महिलेचे सदर प्रकरणातील अपहरणकर्ते नातेवाईकांनी मनामध्ये राग धरला व त्या रागामधून आज रोजी सरफराज शहा रऊफ शहा त्यांचा भाऊ आवेश असे त्यांच्या मोटारसायकलने घरून गावामध्ये मस्जिदमध्ये नमाज पाडण्यासाठी जात असताना अपहरण करणारे सहा इसमांच्या इर्टिका गाडीने रस्ता अडवून सरफराज शहा याला चाकूचा धाक दाखवून हमारे लडके को क्यों छळता है असे म्हणून चापट बुक्क्याने मारहाण करून बळजबरीने गाडीमध्ये टाकून अपहरण केल्याची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये दिलेली असून अपहरण करणारे एक सय्यद मोहम्मद सय्यद, दोन शोहेब अली मंजूर अली सय्यद, तीन मोहसिन ख्वाजा शेख, चार सुलतान गुलाब तांबोळी, पाच सय्यद युसुफ मोहम्मद, सहा सय्यद जुनेद अली मंसूर अली सर्व राहणार बेलापूर तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यांचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डोईफोडे हे करत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सो मा उप उभी विभागीय पोलीस अधिकारी कन्नड विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, पोलीस हवालदार पंढरी इंगळे, विलास सोनवणे, वसंत पाटील, गजानन कन्हाळे आणि करण म्हस्के, मच्छिंद्र देवरे, गणेश कवाल यांनी केलेली आहे.
पोलीस स्टेशन पिशोर हद्दीमध्ये दुपारी साधारणतः एक वाजेच्या सुमारास करंजखेडा गावामध्ये करंजखेडा बा गावातील जे बाहेर काकासाहेब देशमुख चौक आहे या ठिकाणी शरफराज शहा, रऊफ शहा राहणार करंजखेडा हे नमाज पठण करण्यासाठी मस्जिदमध्ये जात असताना त्या ठिकाणी त्यांच्या गाडीला ही पांढऱ्या रंगाची आरोपीची पांढऱ्या रंगाची गाडी आहे तिची त्यांनी आरोपींनी त्यांना आडवी गाडी आडवी लावून व त्यांना चाकूचा धाक दाखवून या ठिकाणी अपहरण केलेले आहे. हे साही आरोपी बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचे आहेत. या आरोपितांनी सदर पीडित यास अपहरण करून घेऊन जात घेऊन गेले होते. त्यानंतर तेथील प्रत्यक्षदर्शी जे साक्षीदार आहेत त्यांनी सदरची माहिती फोन करून ही पोलिसांना दिल्याने व पोलिसांना माहिती मिळाल्यावरून आम्ही या ठिकाणी आमच्या पोलीस स्टेशनचे पोहेका वसंत देशमुख, वसंत पाटील, पोहेका विलास सोनवणे व पोलीस अंमलदार इतर सर्वांना खातखेडा रोड आणि करंजखेडा फाटा रोड या दोन ठिकाणी नाकाबंदी लावायला सांगितल्याने व सदरची गाडी ही पोलिसांनी अडवून त्या ठिकाणी जे अपहरण करता आहेत त्यांची सुटका यांच्या आरोपीच्या आरोपी यांच्या ताब्यातून केली आहे आणि आरोपी हे सुखरूप आहेत व तसेच आरोपी यांच्या जे पीडित आहेत यांनी दिलेल्या फिर्यादवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच सदर अपहरण करतं याचं अपहरण कशासाठी केलं आहे याचा पुढील तपास आपण करीत आहोत. आरोपीचं नेमकं अपहरण करण्याचं कारण काय व त्यांचा उद्देश आणि हेतू काय आहे याबद्दलचाही तपास अजून बाकी आहे. त्याबाब त्याबाबत उद्या माननीय न्यायालयात सदर आरोपी यांना आपण हजर करण्याची तजवीज ठेवून आहोत.
Okay sir. Sir, phone आल्यानंतर वीसच मिनिटात पोलीस घटनास्थळावर गेली आणि सविस्तर जे आरोपी आहे त्यांना म्हणजे मुद्देमालासकट किंवा जे वेपन्स आहे त्याच्यासकट पकडले आणि आपले जे कर्तव्यदक्ष कर्मी आहे, पोलीस कर्मी आहे, ते म्हणजे नेमके कुठे होते त्यावेळेस आणि इतक्या वेळात कसं शक्य झालं? हे म्हणजे कसं झालं, एकदम फास्ट वीस मिनिटाच्या आतच आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले.
बरोबर. Police head constable Ingale major हे आमचे पेट्रोलिंग कामी बीट हद्दीत होते. त्यांना सदरची अगोदर माहिती आली, त्यांनी सदर गाडीचा पाठलाग म्हणजे गाडीच्या पाठीमागे ते येतच होते. त्याबद्दल त्याबरोबरच आपल्या पोलीस स्टेशनला जे हजर कर्मचारी होते, ज्या अधिकारी हजर होते, त्यांना आपण तात्काळ त्या ठिकाणी दोन्ही रोड म्हणजे ज्या रोडना ते येत आहेत ते रोड दोन्ही नाकाबंदी करून ब्लॉक केले गेले आणि सदर आरोपी यांना त्यांचा उद्देश साध्य करता आला नाही आणि ते आपल्याला मिळून आले. याबद्दल आमचे सर्व कर्मचारी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमच्या सर्व पूर्ण टीमने त्याच्यामध्ये अत्यंत कसोसीने मेहनत घेतली आणि आरोपी यांना पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या बाहेर पळून जाऊ दिले नाही. तात्काळ अटक करून यातील अपहरणकर्ते यांना सुखरूप बाहेर काढलं आहे व त्यांच्या जीवितास कोणताही धोका निर्माण होऊ दिला नाही. अ, याबद्दल मी माझ्या टीमचे अ, मी स्वतः टीमचे मनपूर्वक अभिनंदन करतो त्याबद्दल.
धन्यवाद सर.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.